बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यामधून. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पुणे दौऱ्यावर आहे आणि या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून गणबोटे कुटुंबियांचं सांत्वन केलं जातंय. मुख्यमंत्री पुण्याच्या दौऱ्यावर असल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी गणबोटे कुटुंबियांना भेट दिली आहे. गणबोटे परिवारानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांच्या भेटीला जातील. तर ही दृश्य आपण सध्या पाहतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पुणे दौऱ्यावर आहेत, तर या पार्श्वभूमीवर ते गणबोटे आणि त्याचबरोबर संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यांच्याकडून या दोन्ही कुटुंबियांचं सांत्वन केलं जातंय. तर पहलगाममधील झालेल्या हल्ल्याच्या दरम्यान पुण्यामधील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोघांचा हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस हे त्यांच्या कुटुंबियांच्या भेटीला गेले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांची मुख्यमंत्री Devendra Fadnavis भेट घेत आहेत, काय अधिक माहिती?
अतिशय वेदनादायी हे सगळे दृश्य जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर कोंढव्यामध्ये मुख्यमंत्री पोहोचल्यानंतर त्यांनी सांत्वन करण्यासाठी सगळ्या गणबोटे कुटुंबियांकडे गेले होते आणि यावेळी गणबोटे कुटुंबियांनी रक्तामध्ये माखलेली जी त्यांची पॅन्ट होती ती मुख्यमंत्र्यांना दाखवलेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांचेच डोळ्यामध्ये जे आहे ते पाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर गणबोटे कुटुंबियांची भेट मागील 15 मिनिटांपासून मुख्यमंत्री Devendra Fadnavis घेत आहेत आणि त्यांच्याशी बातचीत जी आहे ती केली जाते आणि यावेळी गणबोटे कुटुंबियांनी ही सगळी सत्यस्थिती जी आहे ती मुख्यमंत्र्यांसमोर मांडलेली पाहायला मिळते आणि यावेळेस गणबोटे कुटुंबियांनी जी रक्तामध्ये माखलेली पॅन्ट होती ती पॅन्ट देखील मुख्यमंत्र्यांना दाखवली आणि त्यानंतर सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये जे आहे ते अश्रू आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता काही वेळामध्ये मुख्यमंत्री तिथून बाहेर निघतील आणि नंतर संतोष जगदाळे यांच्या घरामध्ये देखील येतील आणि तिथे देखील अशीच परिस्थिती आहे. अगदी संतोष जगदाळे यांचे ज्यावेळेस अंत्यसंस्कार सुरू होते तत्पूर्वी जे त्यांची मुलगी आसावरी जगदाळे जी होती तर ती त्याच कपड्यांमध्ये होती ज्यावेळेस हा हल्ला झालेला होता आणि त्यावेळेस देखील त्यांनी त्यांच्या वडिलांना जे आहे ते मांडीवरती काही काळ घेतलं होतं त्या पहलगाममध्ये आणि त्यावेळेस देखील आसावरी जगदाळे यांची संपूर्ण पॅन्ट जी आहे ती रक्तामध्ये माखलेली होती. तशी स्थिती जी आहे ती गणबोटे कुटुंबियांची देखील झालेली होती आणि त्यामुळे ते कपडे जे आहेत ते कपडे मुख्यमंत्र्यांना दाखवलेले आहेत गणबोटे कुटुंबियांनी. त्यामुळे हे फार वेदनादायी चित्र जे आहे ते आपल्याला कोंढव्यामध्ये गणबोटे कुटुंबियांचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या समजून घेतलेल्या आहेत आणि सगळ्यांवरती कारवाई जी आहे ती केली जाईल, जशास तसं उत्तर जे आहे ते आपल्याकडून दिलं जाईल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो गणबोटे कुटुंबियांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून दिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी गणबोटे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर काही वेळामध्ये ते जगदाळे कुटुंबियांना देखील भेटत आहेत आणि जगदाळे कुटुंबियांचं देखील सांत्वन केलं जाते आणि तिथे देखील तशीच परिस्थिती आहे. अगदी संतोष जगदाळे यांची पत्नी जी आहे ती मागील काही दिवसांपासून अत्यंत भावूक झालेला पाहायला मिळत आहेत, कारण का त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या पतीच्या डोक्यामध्ये जी आहे ती गोळी घातलेली होती. सांत्वन करताना आलेले मग अगदी Sharad Pawar आले असतील किंवा इतर लोक ज्या ज्या वेळेस त्यांना भेटायला आलेले होते त्यावेळेस त्यांनी प्रत्येक वेळी तेच सांगितलं होतं की माझ्या डोळ्यादेखत माझ्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये जी आहे ती गोळी घातलेली आहे आणि आम्हाला तुम्ही मुस्लिम आहात का हे विचारलेलं आहे असं वारंवार त्यांनी सांगितलेलं होतं. त्यांनी टिकल्या काढून फेकल्याचं देखील उदाहरण जे आहे ते दिलेलं होतं. त्यामुळे या सगळ्या कुटुंबांचं सांत्वन करणं मुख्यमंत्र्यांसाठी थोडंसं कठीण आहे, कारण का यांचा रोष, यांचा आक्रोश जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्यांना सांभाळून घेणं आणि यांना कडक कारवाई जी येते या अतिरेक्यांवरती कशा पद्धतीने केली जाणार आहे किंवा त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबियांसोबत राज्य सरकार म्हणून ते कशा पद्धतीने आहेत हे सगळं सांत्वन जे आहे ते मुख्यमंत्र्यांकडून सध्याच्या घडीला केलं जात आहे. अगदी काही वेळामध्ये जर का मुख्यमंत्री बाहेर आले तर निश्चितचपणाने ते माध्यमांशी देखील संवाद जे आहेत ते साधतील, अन्यथा ते संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांना भेटायला येतील आणि संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर ते कदाचित माध्यमांशी बोलतील अशी शक्यता जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे आता नेमकं या सगळ्या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांकडून काय आश्वासन दिलं जातंय आणि मुख्यमंत्र्यांकडून या सगळ्यांचं कशा पद्धतीने जे आहे ते सांत्वन केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित रोहन, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की या दोन्ही कुटुंबांवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या दोन्ही कुटुंबियांची भेट सध्या त्यांच्याकडून घेतली जाते. तुर्तास धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मग संतोष जगदाळे त्याचबरोबर कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून ही सांत्वनपर भेट घेण्यात आली आहे.